शुभ संध्याकाळ सगळ्यांना. नंतर काय चाललंय? कोंबड्या डालायचं काम चाललंय. गुरं आणून बांधली, दिवस मावाला आहे ना आता. आणि कोंबड्या डालायच्या आता बरोबर 7 वाजाय 10 मिनिटं टायमिंग राहिलं. तिकडून थोडंसं आबाळ पण आलं आणि वारं खूप सुटलंय. कोंबड्या डालायच्या. बापू तर लय लवकर झोपल्यात पांघरून घेऊन. करमत नाही ना असं वारं सुटल्यावर. काय काम आहे? काम नाही आज काय. वांग शिजाय घातले, कोंबड्या डालायच्या राहिल्या. व्हिडिओ काढत तशीच आहे. मॅडमचं काय चाललंय बघूया. आता मोबाईलचा आवाज कमी करा. आता बातम्या बघते ते.
5 मिनिट.
झाला का हो अभ्यास? होय हो, अभ्यास झाला का? लयच अभ्यास करते, एवढी काय लिहिते काय कळत नाही, लयच लिहिते.
जाऊ नको आजी.
हं?
लॉगिन काय दाखवू जाऊ नको, पैसे जात.
वांग शिजायला घातलेला आहे. वाटतंय चहा प्यावा का काय एकदा, काय माहिती.
पैसे जात.
आताच लाव बरं ह्या कालच्या.
4 वर्षापूर्वी.
अभ्यास करता करता आली होय.
4 वर्षापूर्वी, 6
होय का? कसल्या बातम्या बघताय? 4-4 वर्षाच्या पूर्वीच्या वय. ताज्या बघा केला का?
एक वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी,
ताज्या बाकी ताज्या बाकी लाव बरं.
<laughs> इतक्या लांबच्या कशाला, 5-5 वर्षाच्या होय का?
4 वर्ष. थांब.
आम्हाला काय लावा येतं?
शिजलंय बरं का वांग. भाजीला आज काही नाही, त्याच्यामुळे वांगच केलंय.
ही दोन आठवड.
गावली 2-4 वांगे आपली घरच्याच वांग्याचं, बिना औषधाची वांगी.
आजीने पर 70% चार्जिंग ठेवली.
जा चार्जिंगला लावून.
राहून दे ती मला लाव.
थांब की लावते की.
ते नाही, ते आताच लावून दे.
थांब यायला.
का हो, भूक लागली काय?
नाही.
मग
3 वेळा जेवलो की आता दिवसात.
3 वेळा जेवला होय?
कुचक्या लागत्यात, कोण ध्यान करते का माझं?
काय माहिती, यायचं असं कुणाला तरी गाठ घ्यायला.
पावसाचा बातमी.
होय अण्णा, बरोबर आहे का नाही?
हम्म.
हा.
सांडशीच्या वाटे जाऊ नको आहे, नको जाऊ, ती
हा.
दे बाळा.
कडाई कडाई धरत नाही परत नाही.
आणि अशा पद्धतीचा आमचा स्वयंपाक चाललाय मस्तपैकी. आज काय सुखरूप.
आज लय लवकर.
लवकरच करायचं, आता काय करायचं?
लवकर कुठं, 7 वाजल्या त्या.
दोन दोन दिवस
आज काय कामच नाही, कोणालाच करवा नाही.
कर्मा नाही एक तर.
7 वाजल्या दाद्या, वाटत नाही पण 7 वाजल्या. तर लगेच आता अंधार, एकदा अंधार पडला की लगेच अंधार पडतो पटापटा,
पावसाच्या बातम्या
हम्म.
असं असतं ना. तर मला पण कोंबड्या डालता डालता मी आली, चला म्हणलं व्हिडिओ काढा मस्तपैकी. भाजी पण शिजली हो का वांग्याची अशी छान. सकाळ धरून काय चुली परतला व्हिडिओ नव्हता काढला.
TV9.
म्हणलं आता चाललाय वांग शिजाय घातले म्हणल्यावर काढावं आणि एकदा चहा प्यावं. होय अण्णा, का तुला नाही वाटत तसं चहा प्यायला?
त्याला नाही आवडत.
तो चहाच पित नाही कसला,
TV9 पावसाच्या बातम्या.
चहावरला आपण दोघीच या.
त्याला चहा हा विषयच नसतो का, तो कधी मागतच नाही.
हम्म.
मला वाटतं लहानपणी पण नाही, जसा 7-8 महिन्याचा झालाय ना तेव्हापासून ती दूध चहा तसला काय त्याला विषयच नाही. त्याला चपाती भाजी
त्याला फक्त तिखट.
आणि भाकरी असलंच लागायचं. तसलं मॅगी, शिरा, गरा, पोहे ते करायला म्हणलं तरी नव्हतं हे करत.
तिखट असलं का नाही त्याला काय नाही लागत.
हो, मॅगी खातो की गो.
आता मॅगी खातो पण पहिला नव्हता खात.
मग मी पहिली तर खायची होय.
कुठं 4 महिने झालं मॅगीच आणली नाही पण मी
आणि मॅगी खायचीच नाही या.
मॅगी नाही खात आता. नाही ना, मॅगी खायचीच नाही.
मॅगी खायची नाही, मॅगी शरीराला चांगली नसती म्हणून मी आणायची सोडून दिले. नाही तर मी मॅगी एकदाच आणायची 200-300 रुपयाची, पण ती नाही.
ही शेवाळाचा भात आहे की तुम्हाला मॅगी करते सकाळ.
नको.
नको.
छान असं वांग शिजलंय मस्त.
लय दिवस झालं हॉटेलमधलं खाल्लंच नाही, जाऊच वाटलं.
जायचं का उद्या?
पप्पा नाही नाहीतच, पण पप्पाला सारखं म्हणतोय.
पप्पा कशाचं न्यायचं? पप्पाला आपल्याला आपणच हुटका न्यावं लावून म्हणावं लागेल चला चला.
लाव बंद तर कशी लावते.
तर असू द्या. गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री, बाय. शिजले वांग छान.
बाय बाय, मी आता अभ्यास करते लावले.
हा कर कर.
असं बसलोय सगळी मस्तपैकी शिरवाळाचं छानपैकी झालं.
दिवस मावळलाय.
बसून बसून झाला. माझी भाजी झाली, आता भाकरी होत्या. म्हणलं वांग शिजून बसन मस्तपैकी हळूहळू.
शिजलंय आता लय.
लय काय करण्यापेक्षा आपलं दमाने करायचं स्वयंपाक.
हम्म.